ही बाजार सगळा चांगला केला ती मी जन्माला आणत बी नाही अजून
<coughs> माझ्या मैत्रिणीच्या मम्मीकडे
हा.
आणि मी खात बी नाही.
अरे
म्हणले ना तुला येऊ नको की मला घ्यायचं द्यावं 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 करायला.
एक तर घ्यायची मग रे.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या सगळ्यांच्या नवीन एका व्लॉगमध्ये स्वागत आहे. आता वाजले बारा आणि आता मी व्लॉग सुरू करत आहे. हो का, याच्यामध्ये वाळू भरले इथली आणि हो का इकडे एवढं भरलंय. भाग्यश्री गोळा करते आणि मी पुन्हा पाठीनं भरून त्यात वरती पुन्हा भाग्यश्री तिथं पकडते. तर चला हा व्लॉग सुरू करूया. Let's go guys. मित्रांनो, आता पुन्हा माघारी आलेलो आहे घरी आणि जसा इथे होता हातामध्ये म्हणून आता व्हिडिओ नव्हता काढला. तर पप्पांनी येऊन सोडून गेले. आई गेली आता गावामध्ये, तिथे दुपारची वेळ असते, ते संध्याकाळची वेळ.
अयो वर काय काय नालायक.
हो का, यांची भांडणं चालू आहे. दुपारची वेळ संध्याकाळची वेळ असते, तिची फिरायची वेळ असते म्हणून ती गेले फिरायला. रुक्मिणा आहे, रुक्मिणा आले शाळेवर. मित्रांनो, हो का, सगळ्यात महत्त्वाचं हा डीजे मी रात्री आणला होता. मित्रांनो, आता मी आणि रुक्मिण बाजारात जाणार आहोत. आता बघा आमची आजी पण आलेले आहेत दमून फिरून आणि आता मी आणि रुक्मिण जाणार आहे. ये का रुक्मिण लवकर आता. हो मित्रांनो, आता रुक्मिण आणि मी चाललो आहे. पण सगळ्यात महत्वाचं, रुक्मिण आता कसं काय बार्गेनिंग करते बघायचं, पैसे कसे कमी करते बघायचं.
बाजारला
रुक्मिणला येत आहे का? मुलगी आहे तू तर म्हणजे आले पाहिजे.
मला येत नाही. का बायाच बोललं समजे कमी करत असत
हे खरं. हा मग लय कमी करत असते. आता तू करून दाखवायचं.
ना बाबा, आपल्याला नाही दुसऱ्या बाया.
हे आज पप्पा नाही कोण नाही, आपण व्हिडिओ करत चालू. कसं वाटतंय? पहिल्यांदा गावात राहायला आलेला हे फायदा आहे.
पहिल्यांदा आणि फर्स्ट वेळेस मी बाजारला चालली आता. मी हा भाव गेलाय लिंदा.
ए अगं पण मी एकटा नाही गेलो असं कधी. पप्पा मम्मी कधी ना कधी होतेच कायम, त्यामुळे.
मग एकटा आपण दोघं चाललो. तू आहे ना माझ्यासोबत, मी आहे की तुझ्यासोबत.
हा होय अगं.
हा
हो का, बाजार आलेला आहे. घे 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 पाव किलो घे.
नाही दे पैसे.
पैसे दे तुम्ही पहिले घे तर. चांगला बघून द्या काका. पाच रुपये कमी केले रुक्मिणीनं. नाही मी केले.
तू करू मी करू केलेस ना. ए दे रे पैसे. दे दे.
हो घेतले लगे.
हे दादा दोडकर.
काय काय आहे? कारला आहे का हो? कसा आहे कारला? हम्म पाव पाव किलो घ्या. काय काय रुक्मे?
भुंगे वांगे ती काकडी आहे, घेवडा आहे, दोडका आहे, भेंडी आहे, भुंगी आहे.
नाही ती नको, कारली द्या पाव किलो. आता इथं टोमॅटो वीस रुपये अर्धा. चांगले बघून घे हो. थोडीशी हिरवी असली पाहिजे, थोडीशी लाल. आज एक दोन दिवसासाठी लाल आणि मग पुन्हा हिरवी थोडी.
हा तशीच घे.
हा
किती घ्यायचे तू?
अर्धा अर्धा
अर्धा द्या.
पंधरा रुपयाला घ्या काकू.
पंधरा रुपये जास्त
हां.
भाऊ वीसची घेतली.
किती?
तीस पन्नास गेला तिथंच.
हां, चालते, पन्नास गेला.
माझ्याकडे पन्नास आहे.
घे पन्नास. नाही, कोथिंबीर नको, नको कोथिंबीर.
झालं ना?
हां, म- मी तीच द्या.
एक पेंडी घेऊ का?
हां, एकच घे. पप्पा नाही, पप्पा कामाला गेलेत. कामाला नाही ते अं, काय म्हणतात का?
नाही हो.
<laughs>
हा. हम्म. हम्म.
तिथं आम्हाला तीसला सांगितली, इथं वीसला दिली या काकूंनी. मित्रांनो, शंभर रुपयामधले अं, किती?
वीस.
वीस रुपये राहिले. रुक्मिणीनं काहीच कमी केलं नाही, सगळं मलाच कमी करावं लागलं. मग तिथं
स्वतःच येत असतात.
तिकडून पूर्ण बाजार आहे. हो का, असं बाजार आहे. मित्रांनो, आता सगळं घेऊन झालेलं आहे आणि आता चाललोय आम्ही घरी रिपीट. सगळं झालं, सगळं घेतलं, शंभरच्या शंभर रुपये घालवलं. पालकची भाजी पण घेतली. Rukmini म्हणते मोठ्या पालाची आहे, आई म्हणली बारक्या पालाची घे आणि मी घ्या.
खाऊ नका आता. नको नको म्हणताना घेतली तू.
मला वाटलं चांगलं असेल, आता दहा रुपयाला द्यायला लागले म्हणून मला वाटलं स्वस्त घेऊन टाका चला.
हा, स्वस्त आहे, समता सम चांगलं असतं मग.
हे आई.
एका मिनिटात बाजार करून आलो.
बाजारला गेले ती.
हां, तो फोन लावला, तो फोनच लागत नाही.
अरे
हां.
अया पांडुरंग वा.
आई, एक मिनिट हा. ही भा ही नको ना पालक.
नको बाबा, कोणी आणली ग?
बाग कुठे गेला बघ, म्हणले ना तुला ही नको तर.
कशाला काय असं?
अगं, दहा रुपयाला दिली त्यांनी.
मग दहा रुपयाला कोणी घेत नाही ती बाळा ही पेंडी आता.
अरे देवा.
हम्म.
हो का, आता बघ मला सांगते भाज्या.
ए बाई, दोन पेंड्या आणल्या रे बाबा, कशाला र?
अगं मग चांगले म्हणून.
अरे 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 अरे, मग खाते गोष्ट.
चांगलं नाही.
कसं आहे? काय म्हणले तुला? नको म्हणले.
ही बाजार सगळा चांगला केला, पण ती मी जन्माला आणत बी नाही अजून आणि
माझ्या मैत्रिणीच्या मम्मीकडे
हां.
मी खात बी नाही.
शिपू होय?
पालक.
पालक.
हा.
अगं, ही पालक असं नाही, लय भारी असतंय.
असतंय बरोबर आहे, पण ती मोठ्या पानाची आहे, ती आहे ती मी खाते, ती बारक्या पानाची आहे.
अरे.
म्हणले ना तुला ही, अं, नको ही. ही म्हणला घ्यायचं.
पालक
अं, द्या हो, द्या हो, द्या करायला.
एक तर घ्यायची मग रे.
तर मित्रांनो, असा बाजार झालेला आहे आमचा.
घरात ठेवलंय. दिसतोय. मगाशी किती राडा होता, आता बघ राडा बाय बाय.
हा, राडा बाय बाय. ठेवलं ठेवलं, दोघींनी चांगलं ठेवलंय. पण अं, ही कसं ठेवलेत का?
मला तेवढं येत आहे.
आणि ह्या का ह्याच्यावर ही पडलेलंच आहे की.
आपण कुठं ठेवायचं?
<laughs>
ती काय आमच्या डोक्यावर घेऊन फिरू काही.